विज्ञान पुरस्कार. आपल्या देशात अनेक वैज्ञानिक होऊन गेले आहेत, ज्यांनी आपल्या देशातील वैज्ञानिक क्षेत्रातील विशेष योगदान दिले आहे. अशा वैज्ञानिकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या देशात काही वैज्ञानिक पुरस्कार दिले जातात. शांतिस्वरूप भटनागर पारितोषिक. शांतिस्वरूप भटनागर हे एक भारतीय रसायनशास्त्रज्ञ होते. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या औद्योगिक विकास होण्याच्या दृष्टीने भारतात राष्ट्रीय प्रयोगशाळांची आणि वैज्ञानिक संशोधन केंद्रांची मालिका स्थापन करण्यात भटनागर यांनी बहुमोल कामगिरी केली. Council of Scientific and Industrial Research CSIR चे ते शिल्पकार होते. डॉक्टर शांतिस्वरूप भटनागर यांच्या पश्चात तरुण भारतीय संशोधक व तंत्रज्ञ यांनी केलेल्या महत्त्वाच्या मूलभूत संशोधनाला योग्य मान्यता मिळवून देण्याच्या उद्देशाने हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. याची सुरुवात 1957 पासून करण्यात आली आहे. विज्ञान क्षेत्रातील हा एक प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो. आतापर्यंत 450च्या जवळपास शास्त्रज्ञांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराचे बक्षीस 7 विषयांमध्ये विभागले गेले आहे. जैविक विज्ञान, केमिकल science, पृथ्वी, वातावरण, महासागर आणि ग्रह विज्ञान, अभियांत्रिकी विज्ञान, गणिती विज्ञान, वैद्यकीय विज्ञान, भौतिक विज्ञान. प्रत्येक शाखेत जास्तीत जास्त 2 विजेते असू शकतात. 2007 पर्यंत बक्षिसाची रक्कम 2 लाख होती आणि 2008 मध्ये ती 5 लाख पर्यंत वाढवण्यात आली. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार. भारत सरकारने अलीकडेच राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांची घोषणा केली आहे, ज्याचं प्राथमिक उद्दिष्ट विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोपक्रमाच्या क्षेत्रात व्यक्ती किंवा संघाने केलेल्या उल्लेखनीय कार्याची कबुली देणे आणि त्याचा उत्सव साजरा करणे हा आहे. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारामध्ये योगदानाची विस्तृत श्रेणी समजून घेण्यासाठी 4 भिन्न श्रेणींचा समावेश आहे. एक आहे विज्ञान रत्न पुरस्कार. हा पुरस्कार विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रात व्यक्तींनी केलेल्या आजीवन कामगिरी आणि भरीव योगदानाचा सन्मान करतो. दुसरा आहे विज्ञान श्री पुरस्कार. या पुरस्काराच्या माध्यमातून विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट योगदानाची दखल घेतली जाते, ज्यांनी आपल्या डोमेनमध्ये कायमचा ठसा उमटवला आहे अशा व्यक्तींच्या अपवादात्मक प्रयत्नांना ते हायलाईट करते. तिसरा आहे विज्ञान युवा शांतिस्वरुप भटनागर पुरस्कार. ही श्रेणी 45 वर्षाखालील तरुण शास्त्रज्ञांना प्रोत्साहन देते आणि ओळखते, ज्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अपवादात्मक योगदान दिले आहे. भारतातील उदयोन्मुख प्रतिभेचे संगोपन करणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. चौथा आहे विज्ञान संघ पुरस्कार. टीम वर्कमुळे अनेकदा ग्राउंड ब्रेकिंग शोध लागतात. विज्ञान संघ पुरस्कार 3 किंवा अधिक शास्त्रज्ञ, संशोधक आणि संशोधकांचा समावेश असलेल्या संघांना दिला जातो, ज्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रात एकत्रितपणे काम करताना उत्कृष्ट योगदान दिले आहे. पात्रता निकष. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार हा सरकारी आणि खाजगी संस्थांसह विविध क्षेत्रात काम करणाऱ्या शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ आणि नवसंशोधकांसाठी खुला आहे. पात्र होण्यासाठी उमेदवारांनी विज्ञान, तंत्रज्ञान किंवा तंत्रज्ञानाच्या नेतृत्वाखालील नवोपक्रमाचे कोणत्याही क्षेत्रात पाथ ब्रेकिंग संशोधन, नवकल्पना किंवा शोध याद्वारे विशिष्ट योगदान दिलेले असावे. परदेशात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या व्यक्तीला ज्यांनी भारतीय समुदायांना किंवा संपूर्ण समाजाला लक्षणीयरित्या लाभ दिला आहे, ते देखील या प्रतिष्ठित पुरस्कारांसाठी पात्र आहेत. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारांमध्ये 13 क्षेत्रांचा समावेश आहे, ज्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जैविक विज्ञान, गणित, संगणकशास्त्र, पृथ्वी विज्ञान, औषध, अभियांत्रिकी विज्ञान, कृषी विज्ञान, पर्यावरण विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवीनता, अणुऊर्जा व अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा समावेश आहे.